आज आपल्याशी संवाद साधण्याचं कारण की विद्यमान संचालक मंडळाने आज 3 वर्ष कामकाजाची पूर्ण केलेली आहे आणि या 3 वर्ष पूर्तीच्या वेळी आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 6,000 कोटीचा व्यवसायाचा टप्पा पूर्ण केलेला आहे. याचबरोबर जिल्हा बँकेचा व्यवसाय वाढ करत असताना जिल्हा बँकेच्या सगळ्याच कामकाजामध्ये एक शिस्तबद्धता आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. त्याचबरोबर या बँकेच्या कामकाजामध्ये शिस्त आणत असताना, कठोर काही पावलं उचलत असताना आम्ही या बँकेचा NPA 0% आणण्यामध्ये यशस्वी झालो. आणि हे सगळं करत असताना फक्तच आर्थिक केंद्र म्हणून काम न करता सामाजिक केंद्र म्हणून सुद्धा जिल्हा बँकेची एक ओळख निर्माण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोत आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुद्धा चाललेले आहेत. हे सगळं करताना या जिल्ह्यातल्या युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि ते करत असताना या जिल्ह्यामध्ये एक दुग्ध क्रांतीचं पाऊल सुद्धा आम्ही उचलतो आहोत. त्यासाठी मागच्या 3 वर्षामध्ये जवळपास 10,000 लिटरवरचं दूध संकलन जे होतं ते 30,000 लिटरपर्यंत नेण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. नजीकच्या काळामध्ये मोठी भरारी या व्यवसायामध्ये या जिल्ह्यात घेताना आपल्याला दिसेल. आणि हा सगळा प्रवास करत असताना आदरणीय राणे साहेबांचं मिळालेलं मार्गदर्शन, आदरणीय नितेशजी राणे यांचं मिळालेलं मार्गदर्शन, आदरणीय चव्हाण साहेबांचं मिळालेलं मार्गदर्शन, निलेश राणे साहेबांचं मिळालेलं मार्गदर्शन आणि माझ्या सगळ्याच सहकारी संचालक मंडळाने केलेलं सहकार्य, माझ्या या बँकेचे सर्व अधिकारी पदाधिकारी यांचं मिळालेलं मार्गदर्शन आणि साथ याच्यामुळे अभिमानास्पद अशा प्रकारची वाटचाल करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहोत. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये या बँकेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत अधिकाधिक चांगली सेवा पुरवण्याचं काम आम्ही या पुढच्या काळामध्ये करणार आहोत आणि त्यासाठी आवश्यक ती योजनाबद्ध आणि नियोजनबद्ध काम यापुढे आम्ही करण्यासाठी प्रयत्नरत आहोत. आपल्यापर्यंत डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून पोहोचवणं हे खऱ्या अर्थाने आमचं यापुढचं उद्दिष्ट आहे आणि ते त्या उद्दिष्टावर आम्ही यापुढच्या काळामध्ये वाटचाल करणार आहोत. आणि म्हणून बँकेच्या सगळ्याच ग्राहकांना, ठेवीदारांना मी मनापासून या सगळ्या यशस्वी वाटचालीबद्दल धन्यवाद देतो की आपण जो विश्वास दाखवलाय त्या विश्वास आम्ही खऱ्या अर्थाने सार्थकी लावलाय आणि या विजयाचे खऱ्या अर्थाने साथीदार आणि त्याचे मानकरी आपण सगळेजण आहात आणि म्हणून आपल्याला अभिमानास्पद अशा प्रकारची वाटचाल या पुढच्या काळामध्ये सुद्धा जिल्हा बँक निश्चितपणे चालू ठेवेल. आपल्या प्रत्येकाच्या व्यवसायामध्ये, प्रत्येकाच्या वाटचालीमध्ये जिल्हा बँक तुमच्याबरोबर खंबीरपणे उभी राहील हे या निमित्ताने सांगतो. नवीन ग्राहक आणि उद्योजकांसाठी जिल्हा बँकेच्या माध्यमातून खास सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. यासाठी खालील दिलेल्या क्रमांकावर आपण संपर्क साधा. आपल्याला आवश्यक ते सर्व प्रकारचं मार्गदर्शन आणि सहकार्य जिल्हा बँकेच्या माध्यमातून करण्याची व्यवस्था आम्ही या निमित्ताने केलेली आहे. sindhudurg जिल्हा बँकेचा यशस्वी प्रवास, यशाची उंची हा खऱ्या अर्थाने आपण आमच्यावर ठेवलेल्या विश्वासाचा विजय आहे. धन्यवाद.